राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी क्षेत्राच्या पायाभूत विकासासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात जेणेकरून शेतकऱ्यांना शेतीमधील महत्वाच्या असलेल्या पायाभूत सुविधांची उभारणी करता यावी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट व्हावे हा त्यामागचा उद्देश आहे राज्य तसेच केंद्र सरकारकडून अनेक योजना या शेती क्षेत्रासाठी राबवण्यात येतात जर आपण महाराष्ट्र शासनाची एक योजना पाहिली तर ती अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर असून या योजनेअंतर्गत जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या माध्यमातून नवीन विहीर बांधकामापासून तर जुन्या विहिरीची दुरुस्ती आणि इतर अनेक घटकांकरिता लाखो रुपयांचे अनुदान मिळते या प्रकारचे अनुदान कृषी विभागामार्फत अनुसूचित जमाती करता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आणि अनुसूचित जाती करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे कोणत्या घटकाकरता किती अनुदान मिळते मिळालेल्या माहितीनुसार कृषी विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना नवीन करता चार लाख जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी एक लाख इनवेल बोरिंग चाळीस हजार वीज जोडणी आकार करण्याकरिता वीस हजार तर शेततळ्याचे प्लॅस्टिक अस्तरीकरण करायचे असेल तर दोन लाख किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत ठिबक सिंचनाकरता दहा किंवा पंधरा टक्के म्हणजे सत्त्याण्णव हजारपर्यंत अनुदान या माध्यमातून देण्यात येते अशी माहिती नाशिक जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी संजय शेवाळे यांनी दिली आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करता या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करण्याची शेवटची मुदत आहे जे शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटीच्या संकेतस्थळावर फॉर्मर लॉग इन वर जाऊन अर्ज करावेत असे आवाहन कृषी विभागाने केले आहे जाणून घेऊयात किती आहे उच्चतम अनुदानाची मर्यादा या योजनेअंतर्गत तुषार सिंचन करण्याकरता सत्तेचाळीस हजार रुपये परसबागेसाठी बागेसाठी पाच हजार पंपसेट डिझेल किंवा विद्युत चाळीस किंवा जो प्रत्यक्ष खर्च लागेल त्याच्या नव्वद टक्के सोलर पंप वीज जोडणे आकार आणि पंपसंच्याऐवजी पन्नास हजार किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के पी व्ही सी एच डी पी ई पाईपकरता पाच हजार राष्ट्रीय सुरक्षा अन्न सुरक्षा अभियानांतर्गत मंजूर असलेल्या मापदंडानुसार किमतीच्या शंभर टक्के किंवा उच्चतम मर्यादा पाच हजार रुपये यंत्रसामग्री ट्रॅक्टर चलित बैलचलित अवजारे पन्नास हजार विंधन विहीर नवीन बाब पन्नास हजार रुपये अशी आता बाबनिहाय उच्चतम अनुदानाची मर्यादा ठरवण्यात आली आहे काय आहे ते योजनेच्या अटी आणि शर्ती तर यामध्ये शेतकरी हे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असावेत आणि शेतकऱ्यांकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे तसेच नवीन विहीर घटकांतर्गत लाभ घ्यायचा असेल तर, तर शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावे किमान शून्य पूर्णांक चाळीस हेक्टर जमीन असणे गरजेचे आहे नवीन ऐवजी या योजनेतील अन्य बाबींकरता किमान शून्य पूर्णांक वीस हेक्टर क्षेत्र असणे आवश्यक आहे याकरता कमाल क्षेत्र मर्यादा सहा हेक्टर इतकी आहे दारिद्र्य रेषेखाली लाभार्थ्यांना कमाल सहा हेक्टर धारण क्षेत्राची अट लागू आहे तसेच शेतकऱ्याच्या नावे जमिनीचा सातबारा आणि आठ चा उतारा असणे आवश्यक आहे लाभार्थीकडे आधार लिंक असलेले बँक खाते असणे गरजेचे आहे तर प्रेक्षकांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि असेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणखी एक विनंती हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना योजनेचा आणि अनुदानाचा योग्य फायदा मिळू शकेल